पुनर्वसन बाधितांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील मौजा खापरी रेहपाडे येथील गोसेखुर्द प्रकल्प अंतर्गत पुनर्वसन बाधित मालमत्ता धारकांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक सहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या गावाचे पुनर्वसन गोसे प्रकल्प अंतर्गत करण्याची कार्यवाही सुरू असताना छत्तीस मालमत्ता धारकांवर अन्याय झाल्यामुळे प्रशासनाला अनेक वेळा निवेद निवेदन देऊनही न्याय मिळत नसल्याने अन्यायग्रस्त कुटुंबाने आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणस्थळी जवळपास पंधरा ते वीस महिला पुरुष सहभागी झाले असून वयोवृद्ध सुद्धा आहेत. दरम्यान दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान प्रहार जनशक्ती पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ता अंकुश वंजारी यांनी उपोषणाला भेट दिली. यावेळी त्यांनी उपोषणकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. याप्रसंगी उपोषणकर्ते आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.